क्षणाला मला कळत नाहीये की कोण जास्त हलकटपणा आहे करतोय, कोण जास्त मनाचा नीचपणा दाखवतोय, कोण जास्त नतद्रष्ट दुष्ट खाष्ट खलनायकी पद्धतीने वागतोय, लिहितोय, बोलतोय, त्याची एक्सप्रेशन्स ही बाधक, घातक, एका षडयंत्राचा, कारस्थानाचा वास देणारी आहे. sharad pawar की सुप्रिया सुळे, कोण कोण अधिक sunetra devi? हो, मी त्यांना sunetra devi हे नाव दिलेलं आहे. मी त्यांना सुनेत्रा ताई, सुनेत्रा दीदी, सुनेत्रा वहिनी, मी त्यांच्यासाठी sunetra devi हेच नाव निश्चित केलेलं आहे. आणि तुम्ही बघाल थोड्या दिवसांनी, जसं मोबाईल याला मी भ्रमणध्वनी हे नाव दिलं, आज ते सगळीकडे रूढ झालं आहे. कंपन्या देखील भ्रमणध्वनी हा शब्द वापरतात. थोड्या दिवसांनी तुम्ही sunetra devi हे नाव एस्टॅब्लिश झालेलं दिसेल तुम्हाला. जसं आनंद दिघेच्या पुढे धर्मवीर मी लावलं ते अमर झालं. आज मी तुम्हाला सांगतो, sunetra devi, sunetra devi म्हणजे sunetra devi. थोड्या दिवसात तुम्ही बघाल सुनेत्रा देवींच्या विषयीचं आतलं विष, पॉइझन कसं काल ओतू गेलं, कसं ओतू गेलं. त्या संबंध शरद पवारांच्या मुलाखतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी मिसिंग अवलेशन आहे, अवशेषण आहे, लवलेशन आहे. अशी गोष्ट जर कुठली असेल तर माणुसकी. माणूस बोलतोय की नाही? हा माणूस सुनेत्रा देवींचा सासरा आहे. ओ my God, जर अशी भाषा, अशी विधानं, विषारी विधानं करणारा हा जर सासरा असेल, आखाड सासरा, तर याच्या बरोबर, याच्या समवेत, याच्या पक्षाशी विलिनीकरण करून इम्पॉसिबल, इम्पॉसिबल, इम्पॉसिबल. आता कालच्या शरद पवारांच्या मुलाखतीनंतर आणि सुप्रिया सुळेच्या त्या गाडीत बसताना केलेल्या नाटकानंतर जर अजितदादा पवार आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचं विलिनीकरण झालं तर याचा अर्थ विनाशकाले विपरीत बुद्धी झाली सुनेत्रा देवींना, झाली भुजबळांना, झाली प्रफुल्ल पटेलांना, झाली मुंडेला, झाली भुजबळांना, असंच म्हणावं लागेल. काय ती भाषा, काय तो उन्माद, काय ते अज्ञानाचं ढोंग, काय ते अज्ञानाचं ढोंग. मला माहितीच नाही की त्यांचा शपथविधी आहे का, का आहे, माझ्या पाया पडली नाही, मला विचारलं नाही, माझी अनुमती घेतली नाही, माझी संमती घेतली नाही, माझी सहमती घेतली नाही, मला सांगितलं सुद्धा नाही. परस्पर शपथविधी करून तू मोकळी होतेस, आता नाही तुला बर्बाद केलं तर बाग बर्बाद करणार, तुला राजकारणातून बर्बाद करणार, बदनाम करणार.
अशा तऱ्हेने मोहीम चालवणार. आणि शरद पवारांच्याकडे तर मीडिया आहेच. आज लोकसत्तेचा अग्रलेख वाचा गिरीश कुबेरचा. सुनेत्रा वहिनी तुम्ही चुकलायच. शरद पवारांनी तिकडे विष ओकलं 10 आकडी नागाचं, ते हे फुरसं गिरीश कुबेर नावाचं सुनेत्रा देवींना चावलं. काय भाषा, काय आवेश. 100 उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही कसल्याही फॉर्मॅलिटी न करता 2-2 तासात 4-4 तासात पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे राजीव गांधींनी. प्रत्येक वेळेला अनेक मुख्यमंत्री गेले, अनेक पंतप्रधान. या देशाची परंपरा, ज्या देशाच्या परंपरेचे तुम्ही काल दाखले दिलेत ना आज सकाळी अग्रलेखात, पुरुषा गिरीश कुबेर, 100 उदाहरणं आहेत देशामध्ये. आणि काही बोलायचं असेल, लिहायचं असेल तर थोडा तरी विवेक गहाण न ठेवायला शिका. शरद पवारांशी कालच्या त्यांच्या मुलाखतीनंतर सर्व शक्यता संपलेल्या आहेत. याची दोन कारण आहेत. पहिली गोष्ट अशी की शरद पवारांसारखा सर्वांना डोईजड ठरलेला, भारी ठरलेला, सगळ्यांना संपवणारा, महाराष्ट्रामधल्या विरोधी पक्षाला कोणी संपवलं? एक भाजप सुद्धा संपत आणला होता, पण तो वाचला, निसटला आणि सुदैवाने देवेंद्र फडणवीसांसारखं नेतृत्व मिळाल्यामुळे मोठा झाला, अजस्त्र झाला आणि इतका मोठा झाला की sharad pawar त्यांच्यासमोर छोटा झाला, शून्य. पण आता विलिनीकरण ही अजितदादांची शेवटची इच्छा आहे असं म्हणून सुनेत्रा देवींनाही ब्लॅकमेल इमोशनली पॉलिटिकली करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि sharad pawar करतायत. तोंडातून शब्द नव्हता हो काढला कालपर्यंत तुम्ही विलिनीकरणाबद्दल. आता तुम्ही विलिनीकरणाचा मुद्दा हा सुनेत्रा देवींना बदनाम करण्याकरता, आणि दादांची अजित दादांची अखेरची इच्छा सुद्धा या बाईंनी पूर्ण नाही केली. बघा, नाही केलं विलिनीकरण. विलिनीकरण कशा करता हवाय? गिळंकृत करता. तो जसा अजगरांनी गिळंकृत करावं तसं शरद पवारांना आज संधी आलेली आहे अजितदादांच्या अनुपस्थितीमध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गिळंकृत करण्याची, पक्ष नाव त्याच्या सकट गिळंकृत करण्याची, आणि ती संधी जातीये जातीये. sunetra devi मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होत आहेत, पक्षाच्या अध्यक्ष होत आहेत. तिकडे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल सारखा आपला पूर्वीचा सहकारी आणि आताचा दुश्मन नंबर 1 कार्याध्यक्ष सहन नाही होते, अंगाची लाही लाही होतीये. आता अजितदादांचं नाव घेऊन जर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोणी सुनेत्रा देवींना बदनाम करणार असेल, भुजबळ, मुंडे, तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या चौकडीचे उल्लेख तुम्हाला जे वारंवार दिसतील आणि त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून बदनाम करा, चारित्र्य हनन करा, ही मोहीम जर मीडियाने चालवली, अरे मोदी मीडिया आहे तसा पवार मीडिया पण आहे, बघा दिसेल, बघा चॅनल येतात का नाही.
पण साधी गोष्ट आहे, ज्याच्या बोलण्यामध्ये इतकं काल विष होतं, ज्यांनी इतक्या तिरस्काराने, धिक्काराने अपमान केला, अवहेलना केली, बदनाम केलं, त्या अजितदादांची पत्नी sunetra devi हिला कळणार नाही का की या माणसाबरोबर शरद पवारांबरोबर जाणं म्हणजे आत्महत्या करणं आहे राजकीय. आज मी तुम्हाला सांगतो, शरद पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादीनी जाणं ही राजकीय आत्महत्या आहे आणि ही आत्महत्या करणार नाही, परंतु राजकीय हत्येचा, या पक्षाच्या राजकीय हत्येचा प्रयास शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून होणार हेही तितकंच खरं आहे. अशा वेळेला एकच ढाल त्यांच्या समोर आहे, त्यांना स्वतःला तलवार बनावं लागेल, पण ढाल आहे देवेंद्र फडणवीसांची, अमित शहांची आहे, मोदींची आहे. पण एकच सांगतो, अजितदादांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हा विषय संपला, विलिनीकरण हा विषय संपला, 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 संपलाच पाहिजे, त्यातच त्यांचं हित आहे. अजितदादांची इच्छा ही त्यांच्या स्वतःच्या कॉन्फिडन्समध्ये होती, आत्मविश्वासात होती, विश्वासात होती, ताकदीत होती, शक्तीत होती. अजितदादांच्या बरोबरीचा नेता, शरद पवारांच्याशी तोंड देऊ शकणारा नेता एकही नाही, ही फॅक्ट आहे. त्याचमुळे हे विलिनीकरण अशक्य आहे आणि होता कामा नये जनतेचा दबाव यासाठी निर्माण व्हायला पाहिजे. धन्यवाद.